मित्रांनो, आपल्या शेडमध्ये काही माल टाकलेला आहे आपण, तर त्या मालाची परिस्थिती, कंडिशन, काही गोष्टी जाणून घेणार आहोत का ज्या तुम्हाला कावेरी गावरान कुक्कुटपालन करण्यासंदर्भात अतिशय उपयुक्त होणार आहेत. तर बघूया आपण माहिती. नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधव असतील, कुक्कुटपालन फार्मवाले असतील, जे बी आपले व्हिडिओ बघतात आपल्या चॅनलवरती, म्हणजेच देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या चॅनलवरती, तर आपल्या सगळ्यांचे मी देवचंद बिडगर मनपूर्वक स्वागत करतोय. आज आपण पोल्ट्रीच्या काही अडीअडचणी, विक्री, संगोपन या संदर्भात माहिती बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही प्रथमतःच नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, कुक्कुटपालन म्हटलं का अडीअडचणी, मॉर्टॅलिटी, व्यापाराशी जुळवून घेणं, पैसा बनवता येणं, बऱ्याचशा अडीअडचणी येत असतात आणि ह्या अडीअडचणीवरचं बरंचसं सोल्युशन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. काय होतं, पोल्ट्री म्हटलं का खर्चिक बाब येते, म्हणजेच काय होतं, कोंबड्यांना दररोजचं खायला द्यावं लागतं आणि रोजचा खायचा संगोपनाचा खर्च मला दिवसेंदिवस वाढत चालतो. काय होतं, कावेरी ही जात प्रामुख्याने जर म्हटलं तर ही किलो विकली जाणार आहे आणि किलोच्या हिशोबाने द्यायचं म्हटलं तर त्याचं वजन चांगल्या प्रमाणात आलं पाहिजे आणि चांगलं वजन यायचं म्हटलं तर चांगलं सदृढ रेडी खाद्य किंवा स्वतः बनवून मका, सोया, डिवोशी, ऑइल, मेडिसिन या सगळ्या गोष्टी टाकून खाद्य बनवलं पाहिजे. म्हणजे काय होतं, त्या हिशोबानं वजन चांगलं येतं. आज अनुभवी लोक मार्केटमध्ये काम करतात, पण त्यांनी घाटा तोटा सगळ्या गोष्टी सहन केलेल्या असतात आणि अनुभवामधून या सगळ्या गोष्टी शक्य होतात की पक्षाला प्रॉपर खाद्य किती लागतं, साधारणतः बाराशे ते पंधराशे ग्रॅम वजन येण्यासाठी किती फीड दिलं पाहिजे, फीड खरंच क्वालिटीचा येतंय का, आपण जरी ब्रँडेड कुठल्याही कंपनीचं फीड घेतो तर त्याच्यात क्वालिटी येते का, हं? या सगळ्या गोष्टी आपण चेक केल्या पाहिजे. नुसतं आता काय होतंय माहिती का, मकाचे दर खूप हायेस्ट आहे आज, पंचवीसशे अठ्ठावीसशे आत्ताशी कुठेतरी मका काढणीला सुरुवात झालेली आहे आणि यातच फीडचे रेट आज सतराशे रुपये गोणी आहे. होलसेलमध्ये घेतलं तर पाच पन्नास रुपये कमी जादा होतात, पण आपण ब्रँडेड म्हणून चांगल्या कंपनीचं खाद्य घेतो आणि काय होतं, कंपनी बी क्वालिटी मेंटेन करत नाही. रेट रिजनेबल ठेवण्यासाठी काय करतं कंपनी, अदर घटक जे स्वस्त घटक आहे ते यूज करतात.
तर त्यामुळं काय होतं, फीड जास्त खाल्लं जातं पण पाहिजे तेवढं वजन येत नाही. तर क्वालिटी मेंटेन करण्यासाठी वजनवाढीचे औषध वगैरे दिले पाहिजे आणि जेणेकरून कोंबडीला आजार हा जास्त प्रमाणात पाण्यातून होतो. सर्दी मूळतः कोंबडीला कुठल्याही आजाराची सुरुवात ही सर्दीपासून होते आणि सर्दी ही आपल्याला ओळखता आली पाहिजे. हे बघा, आता याच्यामध्ये नॉर्मल थोडीशी सर्दी जाणवते, औषध पण दिलेलं आहे, तरी घर घर आवाज पक्षी करतोय. हे बघा, चिक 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 आवाज येतोय. हे बघा, शांतपणे ऐकू आपण एक मिनिट. हा जो तुम्ही आवाज ऐकला का चिक चिक खरखर, आणि वातावरण शांत असलं ना असं खर खर आवाज येतो पक्ष्याचा, तर म्हणजे यांना सर्दी झालेली आहे आणि ही सर्दी वाढत गेल्यामुळं त्याचं रूपांतर वेगळ्या आजारामध्ये होतं आणि मॉर्टॅलिटी चालू होती, डोळे सुजतात. आणि त्याच्यात अजून एक प्रॉब्लेम की कोंबड्यांना हे बघा, तुरा जो आपण बघतो ह्या तुऱ्यावरती असे फोड आलेले, म्हणजे त्याला देवी रोग म्हणतात. हे बघा, इकडं एक पक्षी आहे, आपण बघूया त्याला. हे बघा, आता हा पक्षी जो दिसतो इथं, हे बघा, याच्या तुऱ्यावरती हे जे फोड आलेले आहे, बघा पळाला तिकडं, तर असे फोड यायला नको. काय होतं मग ते विक्रीला व्यापारी घ्यायला कानकूस करतात, दर दर पाडून मागतात. हे बघा, हा बसलेला कोंबडा, याच्या इथं तुऱ्यावरती हे काळे स्पॉट दिसतंय बघा, दिसला का? तर असं व्हायला नको, यासाठी हे बघा, आता हा पक्षी याच्याही तुऱ्याला काळं झालेले म्हणजे देवी रोग म्हणतात, जेणेकरून असं होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे कुठलंही नुकसान होऊ नये यासाठी पक्ष्यांवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे कंटिन्यू चोवीस तास तुम्ही तिथेच असा असं नाही, पण ज्याही वेळेस आपण शेडमध्ये जाऊ तर थोडंसं बारकाईने जर बघितलं का पक्षी खातोय का, त्याची अवस्था कशी आहे. नॉर्मल बघा, रेग्युलर पक्षी कसा फ्रेशमध्ये असतो, फिरतो, खातो पितो डोलतो, पण थोडीशी सर्दी वगैरे काही प्रॉब्लेम असला का असा थोडासा कपडा असा सुकलेला असा नॉर्मली त्याच्यात बदल जाणवतो. जसं एखादं जनावर जर आजारी पडलं, त्याला ताप वगैरे आला तर ते काटा मारतं, तसं कोंबडी सुद्धा कोंबडा सुद्धा काटा मारतो, म्हणजे त्याच्यात बदल जाणवतो. मग तो खाद्य खातोय का, पाणी पितोय का, ह्या गोष्टी बारकाईनं बघितलं तर लक्षात येतं. आणि सर्दी जर झाली तर पक्षी हा आवाज पण करतो, शिक्षिक आणि मान पण झटकतो, असा झटका देतो. आवाजात बदल म्हणजे रेग्युलर जसं असतं त्याच्यामध्ये बदल, जसं माणसाला एखादा आजार आला, ताप आला किंवा कुठला प्रॉब्लेम झाला तर त्याच्यामध्ये थोडासा बदल वाटतो, खाणं पिणं मंदावतं हालचालीमध्ये आणि थकवा जाणवतो. तशीच कंडिशन पक्ष्यांमध्ये सुद्धा होते. तर त्याच्यासाठी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. संगोपन पहिलं बनवता कसं येईल, आपल्याला कमी कॉस्टमध्ये चांगल्या क्वालिटीत माल कसा बनवता येईल हे आपण शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला दोन रुपये बनवता आले पाहिजे आणि क्वांटिटीमध्ये काम झालं पाहिजे. कोंबडीला पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये मिळू द्या, पण क्वांटिटी असेल हजार असेल, दोन हजार असेल, क्वांटिटीमध्ये जर आपण काम केलं तर शंभर टक्के लाखो रुपये बनवता येतात. आज जर मार्केट बघितलं तर मार्केटमध्ये पाच हजार, दहा हजार, दोन हजार, चार हजार, वीस हजार अशा कॅपॅसिटीचे फार्म आहे. पण हे अनुभवांती त्यांनी केलेलं आहे आणि बरेचसे आता बॉयलरवाले इकडं वळत आहे. दिवसेंदिवस कावेरीचं कन्झम्पशन हे वाढत चाललेलं आहे. मूळतः हे कावेरी गावरान ब्रीड आहे आणि खाण्यासाठी बॉयलरपेक्षा काही पट चांगलं आहे. हं? तर ज्या ज्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे तर त्या पद्धतीने तुम्ही तंतोतंत काम करत गेला तर नक्कीच कावेरी गावरान पोल्ट्री फार्ममध्ये तुम्हाला यशस्वी होण्यापासून, चांगल्या पैसा कमवण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. फक्त कॉस्ट मेंटेन करता आली पाहिजे, खर्च लिहिला पाहिजे. हं? आणि आज जर कॉम्पिटिशनच्या दुनियामध्ये जर बघितलं तर दहा बारा टक्के पंधरा टक्क्यावरती काम करणारी असंख्य जनता आहे. आणि आपण जर दीडशे रुपयात कोंबडी कोंबडा बनवला आणि तिच्याकडून तीनशे रुपयाची अपेक्षा केली तर तीनशे रुपयाला घेऊन खाणारे खूप कमी लोक आहे. पण क्वांटिटीमध्ये जर किलोवरती जर त्याचं रेशो जर तुम्ही मेंटेन केला तर खूप जास्तीचे पैसे तुम्हाला मिळवता येऊ शकता. हे बघा, आता याच्यामध्ये साईज सुद्धा चांगली आहे, दीड किलो सोळाशे सतराशे ग्रॅम पर्यंत साईज आहे या मालामध्ये. हम्म. थोडीशी सर्दी जाणवते, पण सर्दीचं औषध दिलंय, आवाज करतोय पक्षी. हे बघा, आता ही मादी, ही दीड किलोची मादी, ही कोंबडा. म्हणजे पैसा बनवायचा असेल कॉम्पिटिशनच्या युगात तर त्या हिशोबाने आपण अभ्यासपूर्ण काम केलं पाहिजे आणि कॉम्पिटिशनच्या युगात कॉम्पिटिशन पूर्ण चाललं पाहिजे. हे बघा, आता ह्या कोंबडीला सर्दी झालेली आहे, डोळा झाकते, म्हणजे थोडासा इफेक्ट तिच्या डोळ्यावरती दिसतोय, डोळा सुजणे.
असो मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतोय. नक्कीच तुम्हाला गावरान कुक्कुट पालनासाठी शंभर टक्के ह्या व्हिडिओची मदत होणार आहे. आणि गावे कावेरी गावरानचे जर पक्षी तुम्हाला लागले तर शंभर टक्के आपल्याकडे गॅरंटेड कावेरीचे पक्षी, डीपी क्रॉसचे पक्षी मिळतात. तसेच मोठा माल, तयार माल, चांगल्या क्वालिटीचा माल विक्री असेल तर नक्कीच आपला नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. व्हॉट्सअपला व्हिडिओही टाकू शकता. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.